राज्याला हादरवून टाकणाऱ्या uran येथील हत्याकांडात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या हत्याकांडातील मुख्य आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील शहापूर येथून ताब्यात घेतला आहे. याआधी मयत तरुणीच्या संपर्कात असलेला मोहसिन नावाच्या युवकाला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती होती. त्यानंतर या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला दाऊद शेखच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं आहे. दाऊद शेखच्या अटकेनंतर त्याने आता गुन्हा मान्य केला आहे, अशी महत्त्वाची माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. सविस्तर वृत्त जाणून घेण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. uran येथील तरुणीच्या हत्या प्रकरणात दाऊद शेख याला कर्नाटक येथून अटक करण्यात आली. मयत तरुणी आणि आरोपीमध्ये मैत्री होती, दोघेही संपर्कात होते. आरोपी दाऊद शेख कडून गुन्ह्याची कबुली दिली आहे. दोघांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर ही घटना घडली असू शकते. आरोपीने ठरवून हत्या केल्याचे तपासात समोर आले आहे. या प्रकरणात तीन ते चार संशयितांची चौकशी केली, त्यानंतर सकाळीच दाऊद शेखला पकडला आहे. ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी सुरू आहे. दाऊद शेख आणि तरुणी दोघेही ठरवून भेटले होते, त्यानंतर ही घटना घडली आहे. या प्रकरणी अजून चौकशी सुरू आहे. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी कर्नाटकात पळून गेला होता. त्याच्या तपासासाठी पोलिसांनी डीसीपी क्राईम आणि डीसीपी झोन टू सीपीच्या मार्गदर्शनाखाली आठ ते नऊ पथके काम करत होती. मित्रपरिवार व स्थानिकाकडे चौकशी केली असता काही माहिती मिळाली. त्यातून दोन ते तीन जणांवर संशय होता. या माहितीच्या आधारे नवी मुंबई आणि कर्नाटकात पथकं रवाना करण्यात आले. दोन पथके कर्नाटकात थांबली होती. आम्ही त्यांना येथून इनपुट देत होतो. अखेर आज सकाळी दाऊद शेखच्या मुसक्या आवळण्यात यश आलं, अशी माहिती दीपक साकोरे यांनी दिली. ही घटना घडल्यानंतर आरोपीचं लोकेशन काही केल्या मिळत नव्हतं. आरोपी कर्नाटकचा रहिवासी आहे इतकीच माहिती आमच्याकडे होती. त्याच्या मित्राने आम्हाला माहिती दिली होती. या माहितीच्या आधारे आम्ही गुलबर्गा जिल्ह्यातील शहापुरातील अलधल गावातून त्याला ताब्यात घेतलं, असे त्यांनी सांगितले. ज्या दिवशी तरुणीची हत्या झाली होती त्या दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले. या फुटेजमध्ये दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी तरुणी ज्या मार्गावरून गेली तिथूनच आरोपीही दहा मिनिटांनी चालत गेल्याचे दिसून आले. यानंतर सव्वीस जुलै रोजी तरुणीचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत उरणमधील एका पेट्रोल पंपाजवळ आढळून आला होता. तिच्या शरीरावर अनेक वार करण्यात आले होते. प्रायव्हेट पार्टही चिरडण्यात आले होते. इतक्या अमानुषपणे तिची हत्या करण्यात आली होती.